नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 10 जून. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, कालचा प्रश्न पाहूया आपण. आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आली आहे? तर तो आपला देश आहे भारत. याचं उत्तर आहे भारत. आजचा पहिला प्रश्न, भारत इंग्लंड कसोटी मालिकेचे नाव अलीकडे काय बदलण्यात आले आहे? तर उत्तर आहे अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी असे नाव करण्यात आले आहे. कसोटी क्रिकेटमधील दोन महान खेळाडूंना सन्मानित करण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलत इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्ड आणि भारत क्रिकेट नियामक मंडळ यांनी संयुक्तपणे घोषणा केली आहे की भारत आणि इंग्लंड यांच्यातील ऐतिहासिक कसोटी मालिका आता अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी म्हणून ओळखली जाईल. इंग्लंडचा सर्वात यशस्वी कसोटी गोलंदाज जेम्स अँडरसन आणि भारताचा महान फलंदाज आणि इतिहासातील सर्वात कसोटी सामने खेळणारा खेळाडू सचिन तेंडुलकर यांच्या स्मरणार्थ हा नाव बदलण्याचा उद्देश आहे. ठीक आहे, अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी. पुढे दुसरा प्रश्न, कोणता देश हा 101वा WTOचा सदस्य बनला आहे? तर निकाराग्वा हा देश WTOचा 101वा सदस्य देश बनला आहे. WTOच्या नियमानुसार कोणत्याही बहुपक्षीय करार प्रभावी होण्यासाठी संघटनेच्या 164 सदस्यांपैकी 2/3 सदस्यांची मान्यता आवश्यकता आहे. निकाराग्वाच्या मान्यतेनंतर आता फक्त 10 सदस्यांची मान्यता आवश्यक आहे. जून 22 मध्ये जेनेवा येथे झालेल्या 12व्या WTO मंत्रिस्तरीय परिषदेत हा करार स्वीकारण्यात आलेला होता. त्याला MC 12 म्हणतात. ठीक आहे, निकाराग्वा लक्षात ठेवा, WTOचा सदस्य देश झालाय 101वा. पुढं तिसरा प्रश्न, प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी कोणते राज्य सरकार शालेय विद्यार्थ्यांना स्टीलच्या बाटल्या देणार आहेत? बघा, प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी आता विद्यार्थ्यांना राज्य सरकार स्टीलच्या बाटल्या देणार आहे. तर त्याचं राज्य आहे हिमाचल प्रदेश देणार आहे. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी शालेय मुलांना 6 लाख स्टेनलेस स्टील च्या बाटल्या वाटप करण्याचे सरकारी उपक्रम जाहीर केला. 5 जून 25 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शिमला येथे आयोजित एका कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी अनेक उपक्रमांची घोषणा केली. त्यात हा एक उपक्रम होता. आता प्लास्टिक पिशव्या बंद, प्लास्टिक बाटल्या बंद करून तर ही कंपल्सरी सर्वजण स्टीलच्या बाटल्या आणतील, जेणेकरून पर्यावरणाला मदत होईल.
पुढे चौथा प्रश्न, RBIने अलीकडे रेपो दर किती टक्क्यांनी कमी केला आहे? तर 0.50% कमी केलेला आहे. अर्थव्यवस्थेच्या वाढीला चालना देण्यासाठी RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी 6 जून रोजी रेपो दरात 50 बेसिस पॉईंटने कपात करण्याची घोषणा केली. अर्थव्यवस्थेच्या वाढीला चालना देण्यासाठी RBIने रेपो दरात सलग तिसरी कपात आहे. कितवी? तिसरी कपात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं पाचवा प्रश्न, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने द्विपक्षीय गुंतवणूक कराराच्या प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली आहे? लक्षात ठेवा, भारत आणि कोणत्या देशाने द्विपक्षीय गुंतवणूक कराराच्या प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली आहे? तर लक्षात ठेवा, किर्गिस्तान या देशाच्या प्रोटोकॉलवरती स्वाक्षरी केली आहे. Kyrgyzstan capital Bishkek, currency Kyrgyzstan som, president Sadyr Japarov. लक्षात ठेवा. भारत आणि किर्गिस्तानने नवी दिल्लीत द्विपक्षीय गुंतवणूक कराराच्या BIT प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली आहे. कुठे? नवी दिल्लीत केली आहे. या कराराच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि किर्गिस्तानचे परराष्ट्र मंत्री झीनबेक कुलुबाय मोल्डोकानोविच यांनी नवी दिल्लीत स्वाक्षऱ्या केल्या. ठीक आहे, ओके. पुढं सहावा प्रश्न, राष्ट्रपतीच्या पहिल्या महिला ADC म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ठीक आहे, आपल्याला विचारले राष्ट्रपतीच्या पहिल्या महिला ADC म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्याचं उत्तर आहे यशस्वी सोलंकी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काय आहे ADC पाहूया. ADCचे कार्य असते, ADC म्हणजे AD camp, राष्ट्रपतीचे विशेष सहाय्यक, राष्ट्रपतीच्या दैनंदिन वेळापत्रकाचे नियोजन आणि व्यवस्थापन करणे, भेटी समारंभ कार्यक्रमासाठी वेळापत्रक तयार करणे, राष्ट्रपती व सरकारी मंत्रालयामधील महत्त्वाचा दुवा म्हणून काम करणे. हे पद केवळ उत्कृष्ट रेकॉर्ड असणाऱ्या तरुण अधिकाऱ्यांना दिले जाते. राष्ट्रपतींना 5 ADC असतात, 3 थलसेनेतून असतात, 1 हवाई दलातून असतात आणि 1 नौदलातून असतात. राष्ट्रपती स्वतः या अधिकाऱ्यांची निवड करतात. हे पद भारतीय सशस्त्र दलामधील अत्यंत प्रतिष्ठेचे पद मानले जाते, है ना. पहिल्या महिला बघा, पूर्णपणे आपण पाहिलं ADC म्हणजे काय वगैरे वगैरे. ठीक आहे, काही पहिल्या महिला आपण पाहूया सध्या लेटेस्ट. मोहना सिंग तेजस लढाऊ विमानाची उड्डाण करणारी पहिली महिला पायलट. मित्रांनो सगळे लिहून ठेवा पॉईंट, जेणेकरून असले प्रश्न कधीही केव्हाही येऊ शकतात. नेक्स्ट अवनी चतुर्वेदी, सुखोई 30 MKI fighter jet उडवणारी पहिली भारतीय महिला पायलट. शुभांगी सिंग राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला. महिला लेफ्टनंट शिवांगी भारतीय नौदलाची पहिली महिला लेफ्टनंट. पायलट भावना कांत प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी होणारी भारतीय वायुसेनेची पहिली महिला pilot. Colonel Anshu Jamwal air defence युनिटचे कमांडिंग करणारी पहिली भारतीय महिला.
प्रतिभा पाटील सुखोई MK-30 मध्ये उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला देशाच्या राष्ट्रपती. मोहना सिंग स्वदेशी तेजस फायटर जेट फ्लीटचे संचालन करणाऱ्या एलिट 18 फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला लढाऊ पायलट. पुनीता अरोरा भारतीय सैन्यातील पहिल्या महिला लेफ्टनंट जनरल आणि भारतीय नौदलात व्हाईस ॲडमिरल बनणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी. आणि पद्मावती बंडोपाध्याय भारताच्या पहिल्या महिला एअर मार्शल आणि एव्हिएशन मेडिसिन स्पेशलिस्ट बनणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी. हे जे सर्व आहे ते पहिल्या महिला आहेत, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, अलीकडे क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून कोणी निवृत्ती जाहीर केली आहे? तर पियुष चावला यांनी जाहीर केलेली आहे. भारताचा लेग स्पिनर पियुष चावलाने 6 जून रोजी सोशल मीडियावर सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली व 7चा T20 विश्वचषक आणि 11चा एकदिवसीय विश्वचषक जिंकणाऱ्या टीम इंडियाचा भाग होता, जो दोन्ही वेळे है ना MS धोनीने संघाचे नेतृत्व केले होते. 7 आणि 11मध्ये पियुष चावला, लक्षात ठेवा. आठवा प्रश्न, अलीकडे उमेद सेंट्रल पोर्टल कोणी सुरू केले आहे? तर किरण रिजिजू यांनी केलेले आहे. ते कोण आहेत? अल्पसंख्याक व्यवहार आणि संसदीय कामकाज मंत्री आहेत, जे संपूर्ण भारतातील वाकस मालमत्ता व्यवस्थापनाचे आधुनिकीकरण करण्याच्या दिशेने एक परिवर्तनकारी पाऊल आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, परिवर्तनकारी पाऊल आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढं नववा प्रश्न, ठीक आहे, कोणत्या राज्यात अमोलोप्स शिलाँग या बेडकाची एक नवीन प्रजाती सापडली आहे? तर ती मेघालय राज्यात सापडली आहे. मेघालय राज्यात ओमोलोप्स शिलाँग या बेडकाची एक नवीन प्रजाती सापडली आहे. हा शोध शिलाँगमधील भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण याच्या शास्त्रज्ञांनी लावला आहे, जो एक शहरी भाग आहे. अमोलॉप्स शिलाँगला शिलाँग कॅस्केड फ्रॉग असेही म्हणतात. मग मेघालयची राजधानी काय? शिलाँग आहे. मुख्यमंत्री कॉनराड संगमा आणि राज्यपाल CH Vijayashankar. Ryndia ज्याला खासी हँडलूम म्हणून ओळखले जाते, हे मेघालय राज्यातील एक हँडलूम उत्पादन आहे. इतर काही पॉईंट, ज्याला भौगोलिक संकेतांक GI tag सुद्धा मिळाला आहे. इदिशिशा नोंगराल मेघालयच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्या आहेत. हा सुद्धा आपण पॉईंट घेतले आहेत. म्हणजे मेघालयाबद्दल असेच 2 पॉईंट आपण कव्हर केले आहेत, लक्षात ठेवा, जे एखादा पेपरला प्रश्न येऊ शकेल. दहावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना यांची वार्षिक परिषद 25 कोठे आयोजित करण्यात आली आहे?
ठीक आहे, ही सध्या चालू आहे, जिनिव्हामध्ये ती सुरू आहे. आंतरराष्ट्रीय कामगार परिषद 2 ते 13 जून 25 दरम्यान जिनिव्हा येथील पॅलेस डेस नेशन येथे आयोजित करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या 187 सदस्य देशामधील सरकार, कामगार आणि मालकांचे प्रतिनिधित्व विविध मुद्द्यावर चर्चा है ना. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ILOची स्थापना, मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड, स्थापना 1919, लक्षात ठेवा. पुढं 11वा प्रश्न, राजीव गांधी वनसंवर्धन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? प्रश्न सुंदर विचारलाय. राजीव गांधी वनसंवर्धन, ठीक आहे, कोणी कोणत्या राज्याने सुरू केली आहे आपल्याला असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. तर ह्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. काय आहे? हिमाचल प्रदेश, लक्षात असू दे. पुढे 12वा प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाजाची निर्मिती कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात आली आहे? तर उत्तर आहे नॉर्वेच्या सहकार्याने करण्यात आली आहे. 13वा प्रश्न, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर नीना कुलकर्णी आणि सुरेश साखवळकर यांना जाहीर झाला आहे. पुढे 14वा, प्रो कबड्डी लीगच्या 12व्या हंगामातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? तर मोहम्मद रेझा शादुली, लक्षात ठेवा, हे ठरले आहेत. <clears throat> तर ते गुजरात जायंटचे आहेत, लक्षात ठेवा, 2.23 कोटी. देवांक दलाल रायडर आहेत ते 2.205 कोटी, बंगाल वॉरियर्स 2.205. आशू मलिक रायडर आहेत 1.90, दबंग दिल्ली. अंकित जगलान रायडर आहेत 1.65 कोटी, पटना. अर्जुन देशवाल रायडर आहेत हे 1.4 कोटी, तमिळ थलाईवाज. लक्षात ठेवा सर, एकूण 5 आहेत, एकदम म्हणजे बघा सिक्वेन्स वाईज आहे. आणि सर्वात महागडा गुजरात जायंटचा आहे मोहम्मद, तर 2.23 कोटीला विकला गेला आहे. पुढे 4 जून रोजी पूर्ण झालेल्या त्रिसेवा अखिल महिला नौकायन अभियानासाठी कोणत्या जहाजाचा वापर करण्यात आला आहे? बघा प्रश्न खूप सुंदर होता, कोणत्या जहाजाचा वापर करण्यात आला आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. आपल्याला हा प्रश्न माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर उत्तर आहे त्रिवेणी, लक्षात ठेवा, कुठला? त्रिवेणी जहाजाचा वापर करण्यात आला आहे. 16वा, G7 25 मधील G7 शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणता देश भूषवत आहे? तर तो देश कॅनडा आणि भारत जाणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं 17वा प्रश्न, जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे 7 जून रोजी साजरा केला जातो. पुढे 18वा प्रश्न, PM Narendra Modi 6 जून 25 रोजी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन केले असून तो पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर तो चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. कुठल्या? चिनाब नदीवर. पुढे नेक्स्ट 19वा प्रश्न, स्पेन देशाचा सर्वात प्रतिष्ठित प्रिन्सेस ऑफ है ना ॲस्टेरियस अवॉर्ड 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर सेरेना विलियम्स यांना तो प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, क्लायमेट चेंज है ना परफॉर्मन्स इंडेक्स 25 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? भारत कितव्या क्रमांकावर सांगितले तर तो आपला भारत देश 10व्या क्रमांकावर आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, IPL 25 मध्ये प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार कोणी जिंकला? शशांक, विराट कोहली, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव. आपण उत्तर सांगा कमेंटमध्ये. जे उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर सांगत जा. लक्षात ठेवा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.